वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी ही न्यायालयामध्ये पुरावा होऊ शकते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. बोला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. अनेक वेळा वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळ्या विषयावर बातमी येतात. त्या पेपरमधील बातम्या न्यायालयामध्ये दाखल केल्या जातात व त्याला पुरावा म्हणून ग्राह्य धरावे असा युक्तिवाद केला जातो. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने लक्ष्मीराज शेट्टी विरुद्ध तामिळनाडू सरकार या केसमध्ये ऑल इंडिया रिपोर्टर 1988 मध्ये प्रकाशित झालेला निकाल असून 26 एप्रिल 1988 ही निकालाची तारीख आहे. त्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले आहे की वर्तमानपत्रामध्ये आलेली बातम्याबाबत न्यायालय हे ज्युडिशियल नोट घेऊ शकत नाही. फक्त बातमी दाखल केल्यामुळे तो पुरावा होऊ शकत नाही. जर वर्तमानपत्रातील बातमी ही ज्या बातमीदाराने दिली आहे त्या बातमीदाराने स्वतः न्यायालयामध्ये येऊन जबाब दिला व ती बातमी त्यांना कशी कोठून मिळाली हे सिद्ध केले तर ती बातमी पुरावा म्हणून केसमध्ये वाचली जाईल. केवळ वर्तमानपत्रातली बातमी साक्ष देऊन सिद्ध केल्याशिवाय ऐकीव बातमी होते. दावा प्रलंबित आहे म्हणून नोंद नामंजूर करता येते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. एखाद्या स्थावर मिळकतीच्या बाबतीमध्ये रजिस्टर हस्तांतरण दस्त होतात किंवा व्यक्ती मयत झाल्यानंतर वारस नोंदीबाबत प्रकरण महसूल अधिकारी यांच्याकडे दिले जाते. व्यक्तीमध्ये किंवा मिळकतीमध्ये हितसंबंध असलेल्या व्यक्तीमध्ये वाद होऊन दिवाणी न्यायालयामध्ये दावे दाखल केले जातात. त्या दिवाणी न्यायालयातील दाखल असलेल्या दाव्याची प्रत जोडून फेरफार नोंद नामंजूर करावी असा अर्ज दिला जातो. केवळ दावा प्रलंबित आहे म्हणून फेरफार नोंद ही नामंजूर करता येईल का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. वेळ दिवाणी न्यायालयामध्ये दावा प्रलंबित आहे या कारणावरून कोणतीही फेरफार नोंद ही नामंजूर करता येत नाही. जर दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल केला असेल तर त्या दाव्यामध्ये विरोध कोणत्याही प्रकारची मनाई आदेश, स्थगिती आदेश किंवा जैसे ते परिस्थिती ठेवण्याचा आदेश घेतलेला असतील तरच फेरफार नोंद ही नामंजूर करता येते. शेतकरी नसताना सुद्धा कोणत्या परिस्थितीमध्ये शेतजमीन खरेदी करता येईल? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. आपल्या सर्वांनी माहीत आहे की कोणतीही शेत विकत घेण्यासाठी विकत घेणारी व्यक्ती ही शेतकरी असणे गरजेचे आहे. त्याशिवाय शेती विकत घेता येत नाही. त्याबाबत आपण चॅनलवर यापूर्वी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. परंतु जर एखाद्या शेतकऱ्याने मिळकती शासनाने सार्वजनिक कामासाठी संपादन केलेले असेल व तो मालक मयत झाल्यानंतर सुद्धा संपादन केल्यापासून 10 वर्षापर्यंत ती व्यक्ती स्वतः किंवा त्यांच्या वारस महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम कलम 63 प्रमाणे शेतकरी असले मानले जाते व त्या शेतकऱ्याच्या वारसाने शेतकरी म्हणून मानले जाते, असे शासनाने 27/5/2014 रोजीच्या राजपत्र सुद्धा आहे. त्या तर 10 वर्षापर्यंत होऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लोकसभा अध्यक्षाचे महत्व काय? प्रत्येक पक्षाला आपलाच अध्यक्ष असावा असे का वाटते? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. नवीन लोकसभेत पहिले सत्र सध्या चालू आहे. या पदाचे महत्व एवढे काय आहे हे आज आपण पाहणार आहोत. लोकसभा अध्यक्ष हे संसदेच्या बाहेर व संसदेच्या मध्ये भारताच्या राज्यघटनेतील तरतुदीच्या अंमलबजावणी करून संसदेचे कामकाज चालवताना राज्यघटनेतील आर्टिकल प्रमाणे विश्लेषण करून वेगवेगळे बिले पास करणे, निर्णय घेणे तसेच एखाद्या सदस्याचे विलंबन करणे यामध्ये महत्वाची भूमिका बजावतात. अध्यक्ष हे सदस्यांचे शिस्त व शिष्टाचार याबाबत पालन करण्यास भाग पाडून कामकाज चालवत असतात. जेव्हा सदनामध्ये दोन्ही पक्षाने एखादे बिल मंजूर किंवा नामंजूर करावायचे असल्यास किंवा अविश्वास ठराव आणल्यानंतर समसमान मते पडतील तेव्हा अध्यक्ष हे आपल्या मताचा वापर करू शकतात आणि याच महत्व अधिकारासाठी लोकसभा अध्यक्षपद हे सर्व पक्षासाठी महत्वाचे असते.